क्रमांक 16 सुटला आणि 16 मध्ये दोनच गाड्या पळतात आणि दोघातच लढत चालू आहे. इकडे 3 नंबरवरती पेडगावकर आणि 4 नंबरवरती आळसंदकर. हाय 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 हाय,
कसं आहे ड्रायव्हिंग प्रशांत?
गाडी क्रमांक 16चा निकाल, 16चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी राहुल बाबर पेडगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला लांब लचक 86032 अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांचं हार्दिक अभिनंदन.
अक्कूचं ड्रायव्हिंग.
सुंदर असा असा आज पळाला, जवा जवा एका जोट्यात पळालाय तवा तवा या ठिकाणी या दोघांनी इतिहास घडवलाय. हा
17चं टांगा ओढलाय, 18 सुटतोय.